वारी पुंडलिक हरदे हरे.
वारी वारी वारी.
वारीचा वारी.
अतिक्रमण जे काढलेलं आहे ते अतिक्रमणाची कारवाई योग्य आहे, त्याला जास्त स्पीड देण्याची गरज आहे जेणेकरून पंढरपूर शहराला मोकळा श्वास घेता येईल. त्यामुळं
प्रशासनाला अगदी 8 दिवसावर एकादशी आलेली आहे, दिंड्या पोचायला सुरुवात होईल, त्यामुळे आवश्यक त्या गोष्टी प्रशासन करत आहे. यातला जो बॅलन्स, समतोल साधायचा असतो, एका बाजूने व्यापारावर त्यांचं पोट असतं, दुसऱ्या बाजूने त्यांच्या अतिक्रमणाने वारकऱ्यांना त्रास होतो, याचा समतोल आपले जिल्हाधिकारी महोदय सांभाळतील, आपण काही काळजी करू नका.
यात्रा अनुषंगाने आणि बरेच कामं राहिलेली आहेत, केव्हा पूर्ण होईल?
बरं झालं धनगर समाजाचं झालं की आता
धरण रस्ते, चंद्रभागा रस्ते, चंद्रभागेवर जाणारे रस्ते अजून राहिलेले आहेत, मुरुम टाकलेले नाही.
जी कामं आपण मान्य केली, अंदाजपत्रक तयार केलं, त्याच्यानंतर टेंडर निघालं, वर्क ऑर्डर निघाली, ही सगळी कामं पूर्ण होतील. जसं पार्किंगचा विषय निघाला, CEOने उत्तर दिलं की पार्किंगच्या विषयामध्ये सुद्धा येत्या 2-3 दिवसामध्ये जे अपेक्षित आहे ते काम पूर्ण होईल. त्यामुळे जी कामं आपण यावेळेला मान्य केली ती सगळी कामं पूर्ण होतील.
दादा, पालखी पासचा फेरविचार करण्याची गरज आहे.
दादा, वारी वारी हायेस्ट एकादशीला सर्व पास बंद.
मी मंदिर प्रशासना याचा आहे बघा, एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतात, जरा ऐका,
अरे जरा
मी तुम्ही म्हणता तेच मी म्हणतोय, तुम्ही म्हणता तेच मी म्हणतोय.
चुकीची प्रथा पडायला लागली, चुकीची प्रथा पडते.
2,500 पर्यंत संख्या.
एक मिनिट थांबा दादा,
मंदिर
एक एक मिनिट, एक महाराज बोलतात, महाराज बोलतात, महाराज.
एक मिनिट, एक मिनिट, एकच बोला दादा, एक मिनिट ऐका सर.
प्रशासनाशी
नाही नाही, तुम्ही पालकमंत्री, मानाच्या 7 पालख्याच्या 10 पालख्या झाल्या, तुम्ही त्यांना 10चे 20 पास द्यायला लावा, उद्या अजून 25 पालख्या मागणार.
दादा, दादा, एक मिनिट.
स्थानिकांना आम्ही स्वतः पत्रकार पास घेत नाही, नगरसेवकाचे पास बंद केले, तुम्ही नवीन पद्धत चालू करायला, दबाव आणली की तुम्ही चालू करायला, पाहण्यासाठी पास वाटायला आला तुम्ही,
मंदिर आता प्रत्येक दिंडीमधल्या ट्रस्ट, ऐका ना, ट्रस्टींना द्या वगैरे असे विषय आलेत.
त्यांना असतेच पास.
मंदिर प्रशासनाशी बोलून मी यातला योग्य तो निर्णय करतो.
महाराज ऑलरेडी 1000, ऑलरेडी 500 पेक्षा जास्त महाराजांना एकादशीचे पास देतात, मानाच्या पालख्यांना 200-200 पास दिले जातात. परत तुम्ही आता महापूजेला द्यायला आलाय, सर्व पास कॅन्सल करून द्वादशी दिवशी पास द्या.
हे संख्या वाढेल भविष्यात.
4 तास महापूजेला जातील, एकादशीचा मुख्य दिवस असतो आणि तुम्ही जर पास संख्या वाढवल्यानंतर वारकरी सामान्य काही उपयोग राहणार नाही. ही रस्ते वगैरे ही गोष्ट नंतर, पहिलं दर्शन.
म्हणजे तुम्ही पत्रकार आहात का नागरिक म्हणून बोलता?
होय, मी वारकरीच्या बाजूने नाही, मी वारकरी बोलत.
मी आता काय म्हटलं, मंदिर प्रशासनाशी मी या विषयामध्ये बोलतो आहे आणि काहीतरी योग्य निर्णय करू. चला, सगळे प्रश्नांचे उत्तर मिळाले.
आषाढी दिवशी मुख्यमंत्री विविध ठिकाणी भेटी देतात, त्यामुळे वारकऱ्यांना नाहक त्रासाला सामोरे जावं लागतं सर.
असं आहे की कुठल्याही विषयाला दोन बाजू आहेत. वारकऱ्यांची पण ही इच्छा असते की मुख्यमंत्र्यांसारख्या उच्च पदस्थ अधिकाऱ्याने, ऑथॉरिटीने आमच्या मठात आलं पाहिजे, आमच्यावर जेवलं पाहिजे. मी महसूल मंत्री होतो.
ताण पडतो प्रशासनावर खूप मोठा ताण.
मी ज्यावेळेला यायचो त्यावेळेला दुपारी असंच 3 वाजता यायचो, अनेक मठांमध्ये जायचो. त्यातून मठामध्ये राहणाऱ्या वारकऱ्यांना त्याचा खूप आनंद असायचा. ते अगदी चढाओढीने म्हणायचे आमच्याकडे चला. मी 3-3 4-4 ठिकाणी प्रसाद घ्यायचो. हे दोन्ही बाजू आहेत ना.
सर, ते
कोळी समाजाने आता आपल्याला वेगवेगळ्या समाजाला आंदोलन.
ठीक आहे. ची भेट मगाशी झाली, कोळी समाजाचं म्हणणंही मी ऐकलं. आता सोमवार ते शुक्रवार अधिवेशनामध्ये आम्ही सगळे एकत्र आहोत. मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलतो, त्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. एक धनगर समाजाने मागणी केलेली आहे अहिल्यादेवींचं स्मारक अहिल्यादेवींच्या नावाने इथे एक भवन व्हावं, त्या विषयातही मी कलेक्टरांशी लगेच बोललो आहे. तर तुम्ही काही काळजी करू नका. चला.
अतिक्रमणाबाबत.
अतिक्रमणला अधिकाऱ्यांची.